तर मृत्यूपूर्वी तनिषा भिसे यांनी दोन जुळ्या मुलींना जन्म दिला होता. वाकड इथल्या सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रसूती झाली आणि दोन्ही मुलींची प्रकृती सध्या स्थिर आहे. दोन निरागस मुलींना मृत्यूपूर्वी तनिषा भिसे यांनी जन्म दिला होता. या मुलींना जन्म देऊन त्या निघून गेल्या. अतिशय दुर्दैवी ही घटना. या दोन्ही मुलींची प्रकृती मात्र सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे.
दोन्ही मुली प्रीटर्म जन्माला आल्यामुळे त्या NICUमध्ये आहेत. त्यामधील एका बाळाचं वजन हे 1.122 ग्राम आणि दुसऱ्या मुलीचं वजन आहे 640 ग्राम. सुरुवातीला एका मुलीला व्हेंटिलेटरची गरज पडली. आत्ता सध्या त्या मुलीचा सुद्धा व्हेंटिलेटर निघालेला आहे आणि दोन्ही मुली सीपॅपवर स्टेबल आहेत. दररोज त्यांचे नातेवाईक सकाळी काउन्सिलिंगच्या वेळी येऊन बाळांचे रोज अपडेट घेत आहेत आणि बाळांची प्रकृती सुधारत आहे.